आज आपण मुळाक्षरे आणि शब्द बघणार आहोत, कारण मुलांना मुळाक्षरे आणि शब्द लिहिताना प्रॉब्लेम होतो. तर आपण बघणार आहोत. हा अ आहे, अचा आपण घेणार आहोत अननस, अ न न स. नंतर आपण हा दुसरा आहे मुळाक्षर आ, आचा आपण आई घेणार आहोत, आई. ईचा आपण इमारत, ईचं इमली घेणार आहोत. उचं उखळ घेणार आहोत, उचं ऊस घेणार आहोत. एचा एडका, ऐचा ऐरण, ओचा ओझेवाला, औचा औषध, अमचं अंबारी आणि आहा. आहाला आपण शब्द घेणार नाही आहोत. आणि हे दोन जो जे शब्द आहेत ॲ आणि आ, हे इंग्लिश वर्डसाठी आपण घेतलेले आहेत आणि मुळाक्षरामध्ये ते ॲड केलेले आहेत. हे जसं आपण बॅट, कॅट हे लिहितो या शब्दासाठी आहेत. हे दोन शब्द इंग्लिश बाराखडीनुसार इथं आपल्याला किंवा इंग्लिश मुळाक्षरानुसार आपल्याला इथं ॲड केलेले आहेत. ॲ आणि आ हे दोन शब्द नवीन ॲड झालेले आहेत. या ठिकाणी आपण बघणार आहोत क, कचा कप, खचा खटारा, गचा गवत आपण घेणार आहोत, घचं घर आणि ड हा ड आणि चचा याला आपण शब्द घेणार आहे, चचा चमचा, चमचा म्हणतो, छचं छत्री, ज ज जहाज, झचा आपण झबला आहे, झबला म्हणजे आपण जे लहान मुलासाठी हे घालतो, पण इथं आपण झरा घेणार आहोत. झरा म्हणजे आपल्याला माहीत आहे पाण्याचा झरा. त्र हा एक शब्द आहे त्र, याला पण आपण सोडणार आहोत. आता आहे टरबूज. पुढचा आपण घेणार आहोत ठसा, ढचा डमरू घेणार आहोत, ढचा ढग घेणार आहोत, नचा बाण घेणार आहोत, तचा तलवार, थचा थवा, पक्ष्यांचा थवा असतो. दचा दप्तर, धचा धनुष्य, नचा नळ, पतंग पच, फच फणस, बच बदक, भच भटजी आणि ब्राह्मण, मचा मगर, याचं गाय घेणार आहोत, रच रवी किंवा रथ घेऊ शकतो आपण, लसूण, वचं वजन घेणार आहोत, शेचं शहामृग, शेचं षटकोन घेणार आहोत, सचा ससा, हचा हत्ती, ळचा बाळ घेणार आहोत, शचं क्षत्रिय आणि ज्ञचं ज्ञानेश्वर या ज्ञानदेव या ज्ञान. ह्या या ठिकाणी आपण हा बाळ शब्द आहे, याला अगोदर दुसरा शब्द घेतलेला आहे, नंतर आपण परत घेतलेला आहे. इथं बघा बाण, बाणाला दुसरा शब्द घेतलेला आहे. असे जे शब्द आहेत य, याला पण आपण अगोदर दुसरा अगोदर शब्द घेतलेला आहे. तर इथं लक्ष द्यायचं आहे, तुम्ही जर कधी पण.